न्यूज मराठी नवे पाऊल नवी दिशा तुम्हाला सोने खरेदी करायचंय आहे तर मग चला विटाच्या ओम ज्वेलर्स मध्ये प्रथम सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी शोरूम एच आय डी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सराब पेठ बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा श्री भगवान ढमाले गार्डीकर डॉक्टर विशाल शिंदे मोराळे चला चला दिवाळी आली के एस के मॉल मध्ये खरेदीची वेळ झाली सांगली नंतर आळसंद मध्ये वस्तू एका छताखाली दोन हजारांच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू पाच हजारांच्या कपडे खरेदीवर दहा किलो साखर फ्री गृपयोगी वस्तू वस्त्र प्रकारचा किराणा माल योग्य दरा सर्व प्रकारच्या जेंट्स लेडीज लहान मुलांची फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन भांडी गिफ्ट गॅलरी ज्वेलरी सर्व नामवंत कंपन्यांचे माध्यमातून गेले वर्षभर झालं विविध योजनांमधून निधी येत आहे मग त्यामध्ये प्रामुख्यानं जत शहरात नळ पाणी पुरवठा योजना ग्रामीण भागामधील आपण जी विस्तारित मैशाळ योजना ह्या सगळ्या गोष्टींचं काम गतीनं चालू आहे पण फक्त मैशाळ योजना आणि पाणीपुरवठा योजना हे न करता पाठीमागचे आपण सगळे या तालुक्यातील लोकप्रतिनिधी बघितले असतील मैशाळ योजना मैशाळ योजना मैशाळ योजना ह्यासाठी ह्याच्या वेगळं वेगळं काही नाही पण जत तालुक्याचे आमदार गोपीचंद फळकर साहेब हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या वे योजनेतून या तालुक्यामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न करताय त्या प्रामुख्यानं त्यामध्ये मग आपण आज बघतोय गेले बारा वर्ष झालं विरोधकांकडे सत्ता आहे नगर परिषदेची पण ती त्या ठिकाणी त्या मुख्य अधिकारी बसतात त्या खुर्चीचा सुद्धा बदलू शकत नाही अशी तिथली परिस्थिती आहे पण पडळकर साहेबांच्या माध्यमातून आज जत शहरामध्ये एक चांगली दिव्य अशी इमारत मंजूर झाली आहे ती मंजूर झाली असता काल परवा दुसरा शासनाने जी आर काढला आणि त्या जे आरमध्ये जत तालुक्यासाठी पंचायत समितीची तीस कोटीची इमारत मंजूर केली म्हणजे सगळे प्रशासकीय जे इमारती आहेत मग त्यामध्ये तहसीलदार असेल प्रांत असेल पंचायत समिती असल त्यानंतर मग इकडं नगर परिषद असल ह्या एका छताखाली आणण्याचं काम हे गोपीचंद पळकर साहेब करत आहेत पण हे काम करत असताना जे आता नवीन पुढं येणारी नगर परिषद असल जिल्हा परिषद पंचायत समित्या इलेक्शन असतील ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी वेगळं दाखवायचं आहे म्हणून परवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की हे फक्त विकासाचं गाजर दाखवलं जातंय अरे बाबा नो गाजर आहे का तुम्ही काय आहे परवा काल आमच्या जत शहराध्यक्ष असतील जत शहरातले नगरसेवक असतील जे पदाधिकारी असतील ह्या सगळ्यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमधून त्यांनी सगळं आपलं खुलं आवाहन केलं की त्यांनी शासनाच्या जी आर सहित मीडियाला माहिती दिली मग एका बाजूला विकास काम होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र रात्री अपरात्री अज्ञातांच्या माध्यमातून हे डिजिटल फाडण्याचं चा काम चालू आहे ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा फोटो लावलाय तिथं आमचं शासनाचा जी आर आहे आमदार साहेबांचे मागणीचं पत्र शासनाचा जी आर अशा सगळ्या गोष्टी केल्या असताना ते पत्र फाडणं आमदार साहेबांचं कोणतं डोक्याचं असं काय म्हणजे डिजिटलचा फाडणं असं काम करण्याचा हे विरोधक प्रयत्न करतायत माझी आपल्या सर्वांना विनंती आहे जर शहर असेल जर ग्रामीण असेल आमदार साहेबांचं सा तुम्ही डिजिटल फाडू शकाल पण आमदार साहेबांचं सा जत शहरातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयावर मनावर जे नाव कोरलं गेलं जे गोपीचंद पळकर एक नाव कोरलं गेलंय ते आपण कसं मिटवणार आहात त्यासाठी माझे जे विरोधक आहेत ज्यांनी हे कृत्य गड़, घडवलंय त्यांना माझी एक विनंती आहे की आपण जे काही करू शकला नाही जे विकासपुत्र आमदार एक वर्षभरामध्ये या तालुक्यामध्ये काय निधी असतो कुठल्या माध्यमातून निधी येऊ शकतो कुठल्या माध्यमातून काय करू शकतो या विकासपुत्र आमदारांनी हे दाखवून दिलंय त्यामुळे माझी त्या विरोधकांना सगळ्यांना एक विनंती आहे की असल्या गोष्टी न करता तुम्ही ज्या काय चुकीच्या गोष्टी देतात ते दाखवा आम्हाला आम्ही नक्की त्याच्यावर अवलंब करू पण चुकीच्या पद्धतीने करणार अशा सगळ्या गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध म्हणून आज आम्ही इथे या ठिकाणी राहणार आहोत त्याचे विकासपुत्र आमदार आणि किशन पडेकर साहेब यांच्या माध्यमातून जतच्या जतचे विकासकामं होत आहेत आणि जत नगर परिषदेची इमारत व पंचायत समितीची इमारत हे आमदार गोपीचंद पडकर साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे त्यांच्या मंजूर झालेल्या कामाचा बॅनर व त्याची जाहिरात जाहिरातीचे बोर्ड आम्ही जत शहरामध्ये लावले होते काही विघ्न लोकांना ते बघवलं नाही त्यांच्या पोटामध्ये कोटशूळ उठलं आणि त्यांनी ते, ते बॅनर काही ठिकाणी फाडलेले आहेत त्याच्या निषेधार्थ आम्ही आधी इथं रस्ता रोको आंदोलन करतोय मला एक त्या विरोधकांना एक सांगायचं आहे बाबांनो तुम्ही पोस्टर फाडू शकताय पण ती इमारत ही उभा राहणारच आहे उद्या तुम्हाला त्या इमारतीमध्ये जाऊन तुमची प्रशासकीय कामं करून घ्यावीच लागणार आहेत आणि ती इमारत उभारल्याशिवाय काय राहणार नाही आम्ही खोटी आश्वासनं वगैरे काही दिलेली नाही इमारत तिथं उभा राहणारच आहे आणि तुम्ही त्या इमारतीतून प्रशासकीय काम काय कामांचा लाभ ही तुम्ही मिळवून घेणारच आहे आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा